आणि आजपासून भराडी देवीच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेचा जत्रा उत्सवाच्या पूर्वसंध्येला मंदिर विद्युत रोषणाईनं झळाळून निघालेलं होतं आणि मंदिराच्या कळशापासून मंदिराला पूर्ण सजावट करण्यात आली होती. मंदिराचा गाभारा फुलांनी सजवलेला आहे. 9 रंगांमधून भाविकांना सुलभ दर्शन मिळणार आहे आणि या जत्रा उत्सवामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राजकीय नेते मंडळी देखील यांची हजेरी पाहायला मिळणार आहे. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि मंदिराचा गाभारा फुलांनी सजलेला आहे. आजपासून जत्रा उत्सव सुरू होणार आहे. आंगणेवाडीतली जत्रा ही आजपासून सुरू होणार आहे आणि त्यामुळे भाविकांची देखील मंदिरामध्ये गर्दी पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी विशाल रेडेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विशाल, आजपासून Bharadi Devi Yatra उत्सव सुरू होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या यात्रा उत्सवाची सगळ्यांना प्रतीक्षा होती आणि आजपासून अखेर यात्रा उत्सवाला आज सुरुवात होणार आहे. कसं वातावरण आहे आणि काय प्रतिक्रिया आहेत भाविकांच्या?
आज आंगणेवाडीची यात्रा संपन्न होते आणि मध्यरात्री पहाटे 3 वाजल्यापासून दर्शन रांगा ज्या आहेत त्या खुल्या करण्यात आलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर गर्दीचा उच्चांक जो आहे तो वाढलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी सकाळपासूनच गर्दी जी आहे ती वाढताना दिसते आणि जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आताच काही वेळापूर्वी जर आपण म्हटलं की मंत्री असतील किंवा राजकीय नेते मंडळी असतील हे देखील या ठिकाणी या आंगणेवाडीच्या जत्रेला हजेरी लावताना पाहायला मिळतात. काहीच वेळापूर्वी दीपक केसरकर जे माजी शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी देखील हजेरी लावलेली आहे. दर्शन रांगा ज्या आहेत त्या 9 रांगा आहेत आणि या 9 रांगांमधून दर्शन असणार आहे आणि त्यासाठी एक विशेष अशी म्हणजे अपंग किंवा ज्या अपंग असतील त्यांच्यासाठी वेगळी दर्शन रांग देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर गर्दीचा उच्चांक जो आहे तो वाढताना दिसतोय. अगदी सकाळच्या वेळेत ही गर्दी जी आहे ती आपण पाहू शकतो. सुरक्षेच्या दृष्टीने झालेला आहे. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या आंगणेवाडी या परिसरात आता तैनात केलेला पाहायला मिळतोय. दुसरी गोष्ट जर बघितली तर आरोग्य विभाग देखील या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आरोग्य विभागामार्फत तपासणी देखील केली जाते. आणि जर दुसरी बाजू बघितली तर या ठिकाणी आता काही वेळातच या राज्याचे उपमुख्यमंत्री हे देखील येणार आहेत अशी देखील माहिती खात्रीशीर मिळते. जर संपूर्ण परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी हे भक्तिमय वातावरण आहे आणि सकाळपासूनच संपूर्ण या परिसरामध्ये अशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण असल्याने संपूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी भक्तिमय झालेला पाहायला मिळतोय. मालवण असेल किंवा कुडाळवरून येणारे सगळे रस्ते जे आहेत ते अगदी फुल झालेले पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर आपण ह्या ज्या महामार्गावर असेल किंवा मुंबईवरून येणारे चाकरमानी असतील यांची जी गर्दी आहे ती देखील पाहायला मिळते. माहेरवासनी असतील, सासरवासनी असतील ह्या देखील आता आपल्या लाडक्या देवीच्या दर्शनासाठी, ओटी भरण्यासाठी, नवस बोलण्यासाठी तसेच नवस फेडण्यासाठी देखील आलेलं पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गर्दीचा उच्चांक जो आहे तो आता काही वेळात अजून वाढेल अशी देखील पोलीस सूत्रांकडून माहिती मिळते. लाखोच्या घरात या ठिकाणी जे भक्त आहेत, देवीचे भक्त आहेत ते या ठिकाणी भराडी देवीच्या दर्शनासाठी येतील अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे हे जे वातावरण आहे ते सध्या भक्तिमय झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस,
अगदी विशाल, आपण पाहतोय वातावरण भक्तिमय पाहायला मिळतोय. दरम्यान हे जत्रा उत्सव किती दिवसांचा आहे आणि नियोजन कसं करण्यात आलंय?
जर पाहिलं तर रात्री 3 वाजल्यापासून ह्या जत्रेला सुरुवात झाली आणि जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गर्दीचा उच्चांक जर पाहिला तर या ठिकाणी हा पहिला दिवस असतो. या ठिकाणी अगदी आंगणे कुटुंब जे असतं हे आपल्या कुटुंबासमवेत आई भराडी देवीचं दर्शन घेतं. मात्र काहींना दर्शन मिळत नाही किंवा काहींना प्रवासादरम्यान उशीर होत असतो किंवा काय, तर त्यांच्यासाठी देखील उद्या ही दर्शन रांगा ज्या आहेत त्या अशाच पद्धतीच्या सुरू राहणार आहेत. त्यामुळे 2 दिवसाची ही जत्रा असं म्हटलं वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही दिवस असाच गर्दीचा उच्चांक जो असतो तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे कुठेतरी चाकरमानी असतील किंवा परत दूरदेशी असलेला पर्यटक या ठिकाणचा आईचा भक्त असेल हा या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे कुठेतरी हे भक्तिमय वातावरण असल्यामुळे या ठिकाणी आईचं दर्शन घेऊनच नवस बोलून किंवा नवस फेडून हा चाकरमानी जो आहे तो परत आपल्या मूळ गावी किंवा ज्या ठिकाणी कार्यरत असेल त्या ठिकाणी रुजू होतो, असं देखील चित्र काहीसं आपल्याला पाहायला मिळतं. तेजस.
अगदी धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आणि सविस्तर माहिती वेळोवेळी जाणून घेऊ. तर Bharadi Devi Yatra उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आजपासून ह्या जत्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. भाविक ह्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. देवीचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच रांगा लागलेल्या आहेत. मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे, फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि कोकणातील एक महत्त्वाची यात्रा उत्सव म्हणून याकडे पाहिलं जातं. प्रत्येक वर्षी ही यात्रा भरवली जाते, भराडी देवीचा जागर केला जातो आणि यासाठी राज्यामधून विविध ठिकाणाहून कोकणी लोक हे भराडी देवीच्या यात्रा उत्सवाला येत असतात. आज मध्यरात्रीपासूनच देवीच्या दर्शनासाठी सुरुवात झालेली आहे आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी आता गर्दी पाहायला मिळते आहे.